नमस्कार, मी Anjali Kulkarni. मी आत्ता जी कविता सादर करणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे नदी. कवितेचं शीर्षक नदी असलं तरी नदीच्या रूपकातून स्त्री जीवनाचंच सनातन दुःख मांडण्याचा प्रयत्न या कवितेत मी केला आहे. नदी. नदीला अडविले कोणी, नदीला कोंडले कोणी, नदीच्या उगमस्रोताशी बांध घातला कोणी. नदीला अडविले कोणी, नदीला कोंडले कोणी, नदीच्या उगमस्रोताशी बांध हा घातला कोणी. नदीचे हासरे पाणी, नदीचे नाचरे पाणी, नदीचे हासरे पाणी, नदीचे नाचरे पाणी, नदीच्या अवखळ खळाळाला चाळ हे बांधले कोणी. नदीच्या अवखळ खळाळाला चाळ हे बांधले कोणी. नदीवर बांधला घाट, नदीचा संकोचला काठ. नदीवर बांधला घाट, नदीचा संकोचला काठ. सुशोभित वस्त्र लेण्यांनी नदीला नटविले कोणी. सुशोभित वस्त्र लेण्यांनी नदीला नटविले कोणी. नदीवर घालुनी घाव, नदीचा मोडुनी ताव. नदीवर घालुनी घाव, नदीचा मोडुनी ताव. फुलपत्री नारळांनी नदीला पूजिले कोणी. फुलपत्री नारळांनी नदीला पूजिले कोणी. नदीवर बांधुनी भिंती, नदीची दडपली छाती. नदीवर बांधुनी भिंती, नदीची दडपली छाती. नदीच्या लेकरांना बघ कसे विस्थापिले कोणी. नदीच्या लेकरांना बघ कसे विस्थापिले कोणी. नदीचे विस्तारते पात्र, नदीचे मोहरते गात्र. नदीचे विस्तारते पात्र, नदीचे मोहरते गात्र. नदीच्या वळण वळशांचा बाज हा मोडला कोणी. नदीच्या वळण वळशांचा बाज हा मोडला कोणी. नदी तर लेक निसर्गाची, नदी तर लेक निसर्गाची, प्रतीती पूर्ण मुक्ततेची. नदी तर लेक निसर्गाची, प्रतीती पूर्ण मुक्ततेची. वाहणे याच काठाने भाग हे पाडले कोणी. नदीला अडविले कोणी, नदीला कोंडले कोणी. नदीच्या उगमस्रोताशी बांध हा घातला कोणी, बांध हा घातला कोणी.